शमनेवाडी क्रेडिट सौहार्द संघाला 54,47,000वर निव्वळ नफा. चिकोडी येथील विधिदेवदेश ग्रामीण प्राथमिक कृषी पत्तीन सहकारी संघाच्या सभागृहात रविवार दिनांक 8 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 9 वाजता शमनेवाडी क्रेडिट सौहार्द सहकारी संघाच्या 31व्या वार्षिक सर्वसाधारण सभा संघाचे संस्थापक जयकुमार खोत यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. सभेच्या अध्यक्षस्थानी शमनेवाडी क्रेडिट सौहार्दचे अध्यक्ष जितेश खोत हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून शमनेवाडी महिला संघाचे अध्यक्ष व ज्येष्ठ नेते उदयकुमार खोत, निवृत्त शिक्षक RB Khot, Viracharya संघाचे संस्थापक बाळासाहेब पाटील, जवाहरचे संचालक सुनील नारे, शीतल अमन्नावर, अभयकुमार भागाजे हे उपस्थित होते. सर्व संचालक मंडळाच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या या सभेत प्रसंगी स्वागत व प्रास्ताविक संघाचे उपाध्यक्ष जयकुमार हेरगे यांनी केलं. प्रारंभी अहवाल सालातील मयत सभासद, शहीद वीर जवान, विविध क्षेत्रातील मान्यवरांना श्रद्धांजली वाहण्यात आली. याप्रसंगी संस्थापक जयकुमार खोत अहवाल वाचनात म्हणाले की संस्थेस अहवाल सालात एकूण सभासद 1023, शेअर भांडवल 29,49,600, निधी 2,84,15,894 रुपये, तर ठेवी 17,26,46,493, गुंतवणूक 5,30,90,519 असून कर्ज वितरण 11,85,45,334 इतकं केलं असून खेळतं भांडवल 22,10,71,813 रुपये इतकं आहे. तर वार्षिक उलाढाल 94,17,87,606 इतके, तर संघाला निव्वळ नफा 54,47,770 रुपये इतका झाला. सभासदांना 15% लाभांश देण्यात येणार असल्याची माहिती जयकुमार खोत यांनी शेवटी दिली. यावेळी सत्कारमूर्ती म्हणून उपस्थित असलेले निवृत्त शिक्षक RB Khot, Balasaheb Patil, Sunil Nare Bedkihal, Sheetal Amannavar Borgaon तसेच अभयकुमार भागाजे यांच्यासह 10वी व 12वी परीक्षेत उच्चांकी गुण मिळवलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा संघाच्या वतीनं सत्कार करून शिष्यवृत्ती देण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपली मनोगत व्यक्त केली. यावेळी व्यवस्थापक बाबासाहेब वडेर यांनी अहवाल सालातील आढावा पत्रिका, नफा तोटा अंदाजपत्रिकेचं वाचन केलं. सभेत संघाचे संचालक महावीर परीस खोत, ॲडव्होकेट संतोष वडेर, राजू कमते, बाहुबली सोमन खोत, बापूसाहेब शिंदे, भरमा पुजारी, बनप्पा भानुसे, सौ ज्योती जयकुमार खोत, सौ सुचिता भरते शुमाजे, बाळासाहेब येडुरे, अजित गड्ड्याप खोत, सचिन नागावे यांच्यासह पद्माकर खोत, ग्रामपंचायत सदस्य अभिषेक खोत, भाऊसाहेब खोत, युवा नेते विकी खोत, प्रद्युमन खोत, जयकुमार मुरचिट्टे, बाहुबली शिरगुप्पे, प्रशांत शिरगुप्पे, कुमार बेडगे तसेच प्राथमिक कृषी संघ पार्श्वनाथ क्रेडिट सौहार्द सहकारी संघाचे सर्व सदस्य, संचालक मंडळ, पदाधिकारी, संघाचे सभासद व कर्मचारी वर्ग उपस्थित होते. सूत्रसंचालन मुख्य व्यवस्थापक BK Vader यांनी केलं, तर आभार संचालक आनंदा माने यांनी मानले.